माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलाला लग्नासाठी स्थळ पाहायला गेलेल्या पित्यासह दोघांचा कार अपघातात मृत्यू झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन कालव्यामध्ये पडली. या अपघातात वर पित्यासह त्यांच्यासोबत असलेल्या एका मित्राचा पाण्यात बुडून अंत झाला. सोलापुरातील पिंपळनेर तालुका माढा हद्दीतील कॅनलमध्ये कार पलटी होऊन हा अपघात झाला असून दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातात एक जण जखमी झाला असून गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता सुमारास हा अपघात झाला. शंकर उत्तम बंडगर वयवर्ष चव्वेचाळीस, अनिल हनुमंत जगताप वयवर्ष पंचावन्न, दोघे जण वडापुरी तालुका इंदापूर जिल्हा पुणे असे मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. सुरेश नारायण जाधव वयवर्ष एकोणपन्नास हा जखमी झाला असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शंकर बंडगर मुलाला मुलीचे स्थळ पाहण्यासाठी गेले असता कार्यक्रम उरकून परत येत असताना पिंपळनेरच्या हद्दीत कॅनॉल जवळ जाताना चालक शंकर बंडगर यांचा ताबा सुटला. कार रस्त्याच्या कडेला लोखंडी गार्डनला घासत कॅनॉलमध्ये जाऊन पलटी झाली. चालकाच्या बाजूला असलेले फिर्यादी सुरेश जाधव यांच्याही नाकातोंडात पाणी गेले, पण ते बाजूचा दरवाजा उघडून पाण्यातून बाहेर आले. त्यांनी गाडीवर चढून रस्त्यावर जाणाऱ्यांना ओरडून मदत मागितली. काही लोक हॉटेलमधील कामगार मदतीला धावले व त्यांना बाहेर काढण्यात आले असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहे व त्या दोघांचा मृत्यू झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.